दिनांक 3 जून 2024 रोजी श्री अतुल तांडे संचलित तबला विभूषण उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर तबला गुरुकुल गडमुडशिंगी तर्फे उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर स्मृती समारोहाचे आयोजन शाहू स्मारक येथे करण्यात आले होते. यावेळी पंडित चंद्रकांत लिमये, पंडित धनंजय दैठणकर, पंडित शामराव सुतार, श्रीमती हेमसुवर्णा मिरजकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व मिरजकर गुरुजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर श्री अतुल तांडे यांच्या गुरुकुलातील 12 शिष्यांनी एकत्रित तबला वादन केले. यामध्ये सुरुवातीला ज्युनियर शिष्यांनी झपताल आणि नंतर सिनियर शिष्यांनी तीनताल सादर केला. यावेळी प्रत्येक शिष्यांनी वैयक्तिक सादर केलेला कायदा रेला यातून त्यांच्या वादनाची चमक दिसली आणि ती अत्यंत श्रवणी होती. त्यानंतर ज्येष्ठ शास्त्रीय गायक नट पंडित चंद्रकांत लिमये यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त गुरुकुलातर्फे आणि पंडितजींच्या शिष्या सीमा ताडे यांनी पंडितजींचे पाद्यपूजन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गुरुकुलातील शिष्य श्री अमोल बुचडे यांनी पंडितजींना फेटा बांधला. त्यानंतर पुण्याची सुप्रसिद्ध संतूर वादक पंडित धनंजय दैठणकर व निनाद दैठणकर यांनी आपल्या संतूर वादनातून राग बागेश्री सादर करत रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यामध्ये निनाद हे आत्ताच्या पिढीतील उभारता कलाकार दिसून आले. यावेळी कोल्हापूरचे सुप्रसिद्ध तबलावादक अतुल ताडे यांचीही संतूर वादनाला समर्पक आणि अतिउच्च दर्जाची साथ संगत लाभली. या स्मृती समारोहास कोल्हापूर व आसपासच्या परिसरातील अनेक मान्यवर, कलाकार, रसिकांनी हजेरी लावून उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.